आता एक धक्कादायक बातमी समोर येते. शिक्रापुरामध्ये बदलापूरच्या घटनेची पुनरावृत्ती झालेली आहे. चिमुरडीवर अत्याचार करण्यात आला. पुणे जिल्ह्याच्या शिक्रापूर इथं बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती झाल्याचं पाहायला मिळतं. यामध्ये तीन वर्षीय चिमुरडीवर एका अल्पवयीन युवकाने अत्याचार केल्याचं समोर आलेलं आहे. पीडित तीन वर्षीय चिमुरडीची आई बाहेर गेलेली असताना चिमुरडी घरात एकटी खेळत असल्याचा गैरफायदा घेत तिच्यावर अत्याचार केलाय. पुण्यामध्ये एका अल्पवयीन मुलीवर चौघांनी अत्याचार केलेला आहे. एका नामांकित महाविद्यालयाच्या स्वच्छतागृहात हा अत्याचार झालाय. समाज माध्यमाच्या माध्यमातून ओळख झालेल्या अल्पवयीन मुलीवर चार जणांनी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे.
आणि यानंतर पुण्यातून एक धक्कादायक बातमी आहे. पुण्यातल्या एका नामांकित कॉलेजमध्ये सोळा वर्षांच्या विद्यार्थिनीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. आरोपीनं ओळखीचा गैरफायदा घेत मुलीवरती अत्याचार केलाय. पीडित मुलीनं शिक्षकांकडे तक्रार केल्यानंतर हे प्रकरण उजेडात आलंय. कॉलेज विश्वस्त पोलीस प्रशासनानं बोटचेपी भूमिका घेतल्याचा आरोप करण्यात आलाय.
मोठी बातमी, पुण्यामधल्या कोरगाव पार्कमध्ये अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडली आहे. ड्रग्सच्या नशेमध्ये असलेल्या नराधमांकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेले आहेत.
ये सब क्या देखना पड़ रहा है?